नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त कुरकुरीत तेलात अजिबात न फुटणारे sabudana vada कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर sabudana vada बनवण्यासाठी इथे मी दीड कप साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर याचं वजनी प्रमाण जे आहे ते दोनशे पन्नास ग्रॅम इतकं आहे. साबुदाणा भिजवताना साबुदाण्यामध्ये पाणी शिल्लक राहणार नाही इतपत पाणी ठेवून साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. तर साबुदाणा मोकळा करून एका खोलगट भांड्यात काढून घेतला आहे. असं मोठ्या भांड्यात काढून घेतला की मग मिक्स करायला सोपं पडतं. तर आता यामध्ये दोन मोठे उकडून घेतलेले बटाटे यामध्ये घालायचे. इतक्या साबुदाण्यासाठी दोन बटाटे हे एकदम योग्य प्रमाण आहे. बटाटा असा चिरून किंवा स्मॅश करून सुद्धा घालू शकता. बटाट्यामुळे साबुदाणा वड्यांना बाइंडिंग खूप छान येतं. तर आता इथे मी एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घातलेत. त्यासोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतल्या होत्या, त्याची पेस्ट घालून चवीपुरतं मीठ आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही उपवासामध्ये कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. सगळे जिन्नस घालून झालेत तर आता हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. फक्त मिक्स करत असताना साबुदाणा जो आहे तो तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण तो वड्यामध्ये असा अख्खा दिसायला छान दिसतो. मिक्स करून झालं की मग याला वड्यांचा शेप देऊन घेऊयात. त्यासाठी लाडूच्या आकाराचा गोळा घेऊन हलक्या हाताने दाबून दाबून गोलाकार द्यायचा आहे आणि मग त्याला हातावरच प्रेस करून फ्लॅट करून घ्यायचा आहे. तर असं करत असताना वड्यांना चीर जाऊ द्यायची नाहीये, यामुळे सुद्धा वडे तेलकट होतात आणि मग वडा जो आहे तो तेलामध्ये फुटतो. याच पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेणार आहे. तर इथे मी फक्त सहा ते सातच वडे शेप करून घेतलेत. बाकीचे वडे जे आहेत ते तेलामध्ये तळत असताना वडे शेप करून घेणार आहे. यामुळे पटापट वडे तयार होतात. वड्यांना शेप करेपर्यंत दुसऱ्या बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, कारण साबुदाणा वड्यांसाठी एकदम गरम तेल तापलेलं असावं. तर आता एक एक वडे तेलामध्ये सोडूयात. खूप जास्त वडे तेलात सोडले तर एकमेकांना चिकटून फुटू शकतात, तर ते चिकटू नयेत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे शक्यतो तीन किंवा जास्तीत जास्त चार वडे तेलामध्ये सोडायचे. तर सुरुवातीला अजिबात याला हलवायचं नाहीये.
एकदा का वडे कढई सोडून वर तरंगून आले की याला एका चमच्याच्या साहाय्याने किंवा झारीच्या साहाय्याने अलटीपलटी करून वडे दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचेत. वडे तळत असताना गॅसची फ्लेम ही हायवरच ठेवली आहे. मध्यम आचेवर वडे तळले तर ते फुटू शकतात किंवा जास्त तेलकट होऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता वड्यांना मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. त्याचबरोबर आतून एकदम मऊ असे वडे बनवून तयार होतात. वड्यांची पहिली बॅच जी आहे ती तळून झालेली आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर दुसरीसुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहोत. जेवढं आपण प्रमाण साबुदाणा वड्यांसाठी घेतलं होतं तेवढ्या प्रमाणामध्ये साधारणतः वीस ते पंचवीस वडे बनवून तयार होतात. तयार वडे ही काकडीची कोशिंबीर किंवा खोबऱ्याची हिरवी चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता किंवा नुसते असेच खायला सुद्धा एकदम मस्त लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर या अगोदर उपवासाचे मेदूवड्यांची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर एकदा जाऊन नक्की बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.